भडगाव तालुक्यातील कजगाव येथील 33 वर्षीय महिला ही बेपत्ता झाली असल्याची तक्रार पतीच्या फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 27 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील कजगाव येथील वंदना नामक 33 वर्षीय महिला ही दिनांक 21 सप्टेंबर शनिवार रोजी तिच्या राहत्या घरून सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेच्या दरम्यान घरातून निघून पाचोरा तालुक्यातील पिंपरी या गावी जात असल्याचे सांगून गेली. मात्र आज रोजीपर्यंत ती परतलीच नाही. सर्वत्र तिचा शोध घेतला असता ती अद्यापपर्यंत मिळून न आल्याने पतीच्या फिर्यादीवरून महिला बेपत्ता असल्याची फिर्याद भडगाव पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आली आहे. सदर महिलेचा शोध व घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Narendra Vispute व पोलीस नाईक मनोज माडी हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.